देगलूर बिलोली विधानसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा दावा. पूर्वीपासूनच देगलूर बिलोली मतदारसंघ आमचाच आहे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार यांचं वक्तव्य. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवारांची सध्या संख्या पाहावयास मिळते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून दावेदारी केली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार सावकार म्हणाले की, पूर्वीपासूनच देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ आमचाच आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमच्या पक्षाला जागा मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठीकडे आम्ही मागणी करीत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
येणाऱ्या देगलूर बिलोली मतदारसंघाच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने सुद्धा मागणी करत आहात, आपलाच उमेदवार मिळावा यासाठी आपण मुंबई येथे सुद्धा वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. तर एकंदरीतच काय चर्चा झाली आणि कशा पद्धतीने आपण ही मागणी करताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्मान्य राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतराव पाटील साहेब या दोघांशीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाऊन चर्चा केली आणि हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडण्यासाठी कसा महत्त्वाचा आहे त्याबद्दल साहेबांना लक्षात आणून दिलं. आणि हा मतदारसंघ जुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच होता आणि हा जागा जनता दलाला पक्षानं सोडली होती आणि जनता दलाचे कैलासवासी गंगाराम ठक्करवाड हे इथले आमदार निवडून आले होते. त्यामुळं हा पक्ष जुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदारसंघ आहे. त्यानंतर आघाडी सरकार आलं, त्यामध्ये इथं काँग्रेस पक्षाला सुटली, परंतु आता काँग्रेस पक्षाचा उमेदवार भाजपमध्ये गेल्यामुळं सध्याचा आमदार ही जागा आता आपल्याला सोडणं गरजेचं आहे आणि पक्षाची ताकद शहर पातळीवर तालुक्यावर चांगली आहे, त्यामुळं आपण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडावी अशी पक्षाला विनंती केलेली आहे आणि त्या सकारात्मक असा प्रतिसाद मिळालेला आहे.
सर, आपल्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहण्याकरिता किती उमेदवार आहेत आणि कोण कोण आहेत?
पक्षाच्या वतीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्वेचं काम चालू आहे. अनेक उमेदवारांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे. आज सर्वांचे नावं सांगणं योग्य नाही. ज्यावेळेस पक्षाला जागा सुटेल तेव्हा आम्ही निश्चितच उमेदवार घोषित करू आणि आमचा उमेदवार निश्चितच तुल्यबळ आणि विजयी होण्यासाठी असेल.